चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतीय संघानं दणदणीत विजय मिळवून पाकिस्तानला जोरदार धक्का दिलाय. हा सामना जिंकण्यामध्ये विराट कोहलीचं योगदान हे लाख मोलाचं राहिले. पण आता भारतीय संघानं हा सामना जिंकल्यानंतर virat kohli, pakistan आणि 23 तारीख अशा एका वेगळ्याच योगायोगाची चर्चा सुरू झाली आहे. तर नक्की हा योगायोग काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. virat kohli, pakistan आणि 23 तारीख, जागतिक क्रिकेटमध्ये हा एक असा योगायोग आहे की प्रत्येक वेळी या तारखेला काहीतरी मोठंच घडल्याची नोंद आहे. त्यामुळे आता 23 तारखेला विराट कोहलीचा सामना करण्यापूर्वी पाकिस्तानचे खेळाडू हे नक्कीच 10 वेळेस विचार करतील. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर 23 तारखेला जेव्हा जेव्हा virat kohli आणि पाकिस्तानच्या संघातील खेळाडू हे समोरासमोर आलेत तेव्हा निकाल हा नेहमीच अतुलनीय राहिलाय. virat kohli फॉर्ममध्ये असो किंवा नसो त्यानं आपली जादू दाखवून दिली आहे. एवढंच काय तर यापूर्वी जेव्हा जेव्हा पाकिस्तानी संघाचा सामना हा भारतीय संघाशी झालाय तेव्हा तेव्हा पाकिस्तानी संघाला झालेल्या पराभवामुळे रडावं लागले. आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की 23 तारखेला विराट कोहलीनं पाकिस्तानला कधी कधी ठोकून काढले, तर आतापर्यंत जागतिक क्रिकेटमध्ये असं 2 वेळेस घडले. त्याचं ताजं उदाहरण आहे नुकताच पार पडलेला म्हणजेच 23 फेब्रुवारी 2025 रोजीचा चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळलेला भारत पाकिस्तानचा सामना होय. दुबईच्या मैदानावर खेळल्या जाणाऱ्या या सामन्यापूर्वी virat kohli ज्या फॉर्मसाठी ओळखला जातो त्या फॉर्ममध्ये तो दिसला नाही, पण पाकिस्तानी समोर येताच जगाला खरा virat kohli दिसला. मग जे काही घडलं ते सगळ्याच क्रिकेट प्रेमींनी याची देही याची डोळा अनुभवलं, यात काही शंका नाहीये. 23 फेब्रुवारी 2025 रोजी खेळल्या गेलेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सामन्यात विराटनं पाकिस्तान विरुद्ध 111 चेंडूत नाबाद 100 धावा केल्यात. त्यामुळे तो ICC एकदिवसीय स्पर्धांमध्ये जगातील सर्वाधिक धावा करणारा फलंदाज बनलाय. दुबईमध्ये विराटनं झळकावलेलं शतक हे चॅम्पियन्स ट्रॉफीमधील त्याचं पहिलं शतक होतं. त्यामुळं तो 16 वर्षांनंतर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये त्याचा दुसऱ्या सामनावीराचा किताब जिंकू शकला. कालच्या पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात शतक झळकावून भारताला विजयी मिळवून देण्यापूर्वी विराटनं त्याच्या फलंदाजीचं कौशल्य दाखवलं होतं. जेव्हा त्याने पहिल्यांदा हे केलं होतं तेव्हा मैदान होतं मेलबर्नचं, सामना होता तो T20 विश्वचषकातील आणि तारीखही तीच होती, ती म्हणजे 23 ऑक्टोबर 2022. या सामन्यात विराटनं 53 चेंडूंचा सामना करत नाबाद 82 धावा केल्या आणि संघाला विजयाकडे नेलं. तर विराटची ती खेळी ही त्याच्या सर्वोत्तम खेळींपैकी एक मानली जाते. आता आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे 23 ऑक्टोबर 2022 आणि 23 फेब्रुवारी 2025 या दोन्ही तारखांना रविवारच होता. त्यामुळं 23 या क्रमांकाशी संबंधित योगायोग हा केवळ तारखांचाच नाहीये, तर विराटचा जर्सी क्रमांक 18 आहे आणि त्याच्या वाढदिवसाची तारीख ही 5 नोव्हेंबर आहे. आणि या दोन्ही तारखांची आपण जर का बेरीज केली तर येणारा क्रमांक सुद्धा 23 आहे. आता मंडळी, याबद्दलचं तुमचं असणारं मत आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा letsupp marathi.